थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद यामध्ये पाहूया नोबेल विजेती मलाला युसुफजाई. मलाला जियाउद्दीन युसुफजाई यांचा जन्म 12 जुलै 1997 रोजी झाला. त्यांचे आजोबा शामला मौलाना होते. ते मुलामुलींना मदरशात शिकवायचे. मशिदीत नमाजानंतर कुराणातील सार सांगून प्रवचन करायचे. अल्लाह एक आहे, सगळी माणसे सारखी आहेत, एकमेकांवर प्रेम करा, भरपूर कष्ट करा, सुखाने मुलामुलींचे पालन करा, नेकीने वागा, नेहमीच अल्लाची याद करा असा संदेश द्यायचे. त्यांचे वडील जियाउद्दीन कराचीला राहून पदवीधर झाले. नंतर एका महाविद्यालयात शिकवायला लागले. पण त्यांना शांगलाची ओढ लागली होती. आपल्या भागात शाळा काढावी असे त्यांचे स्वप्न होते. काही काळानंतर ते गावी आले. शेजारची एक मुलगी त्यांना आवडली. तिच्याबरोबर रीतसर लग्न झाले. ती फक्त पहिली पास होती. ते कविता करत व तिला वाचून दाखवायचे. ती छान दाद द्यायची. शांगलाला हायस्कूल चालणार नाही म्हणून त्यांनी मिंगोरा शहरात इंग्रजी शाळा सुरू केली. ती एका गोठ्यात. तेथे फलक होता, खुशाल स्कूल. तेथेच मलालाचा जन्म झाला. मलाला नावाची एक वीरांगना होऊन गेली. तिने 19व्या शतकात ब्रिटिशांविरुद्ध वायवंड या अफगाणिस्तानातील भागात आपला बुरखा फेकून देऊन वीरश्रीने लढा दिला. शेवटी ब्रिटिशांना माघार घ्यावी लागली. अशी ती शूर महिला. तिच्या बहादुरीचा वारसा आपल्या लेकीने चालवावा म्हणून वडिलांनी तिचे नाव मलाल असे ठेवले. मलाल बालपणी पाण्याशी खेळे. मोठी झाल्यावर शेजारच्या मुलींबरोबर सागरगोट्या, शिवणापाणी, बाहुली बाहुलीचे लग्न इत्यादी खेळ खेळी. 6 वर्षाची झाल्यावर ती प्राथमिक शाळेत जायची. मोबिना तिची जीवाभावाची मैत्रीण. त्या खूप खेळायच्या, अभ्यास करायच्या व दिवसातून एकदा तरी भेटायच्या. भांडण झालं तरी 1-2 तासात अबोला संपायचा. दरवर्षी पहिल्या दुसऱ्या क्रमांकात पास व्हायच्या. वडील शाळेबरोबरच सार्वजनिक कामात असायचे. त्यांनी जागतिक शांतता मंडळ स्थापन केली. अमेरिका युद्ध लढते ते चूकच आहे, आपण आपसात प्रेमाने राहावे अशी भाषण ते खुशाल करीत असत. अशातच एक तालिबानी खुशाल स्कूलमध्ये आले. वडिलांना म्हणाले, तुम्ही मुलींना शाळेत जाऊ देऊ नका. पश्चिमी लोक आपल्या बायांना बिघडवू लागले आहेत. शेवटी काही जणांनी मध्यस्थी केल्यावर डोके व तोंड झाकून मागच्या दाराने मुलींनी शाळेत यावे अशी तडजोड केली. याच काळात तालिबानींचा धुमाकूळ खूपच वाढला. त्यांनी टीव्हीवर व तत्सम सामानांची दुकाने बंद पाडली. काही जणांचे मुडदेही पाडले. 10 वर्षाची मलाला आता हायस्कूलमध्ये जायला लागली होती. शेवटी घरी आल्यावर बाहेर काय काय चर्चा झाल्या ते सांगत. आईही त्यांना पाठिंबा देत असे. आपण इस्लामच्या खऱ्या शिकवणुकीप्रमाणे वागत आहोत, भ्यायचे कारण नाही असं त्यांना वाटे. मलाला तिच्या वडिलांना म्हणायची, मी पण भाषण देईन. समोर माणसे पाहून घाबरशील असे वडील तिला म्हणाले. नाही, सुरुवातीला अडखळेन, पण हळूहळू जमेल. मुलींना शिकवायला मिळालेच पाहिजे. आईने शाबासकी म्हणून पाठिंबा दिला. ती आईला स्वयंपाक, धुणी भांडी करायला मदत करी. तालिबानी खूपच खूनखराबा करत होते तेव्हा तिने अनेकदा भाषणे सुद्धा दिली. पत्रकारांनी तिच्या मुलाखती घेतल्या. BBCवर छोटी भाषणे झाली. त्यामुळे तर तालिबानी जास्तच चिडून गेले. मलाला एके दिवशी घरातील कचरा टाकायला उकिरड्यावर गेली असता तिच्या शाळेतील झाडूवाल्या बाईंची मुलगी प्लास्टिकच्या कचऱ्याची वेचणी करताना तिला दिसली. तेव्हा तिला शाळेत जाण्यास का मिळत नाही म्हणून मलालाने कागदावर अल्लाच्या नावाने पत्र लिहून आपल्या आवडत्या झऱ्याजवळ जाऊन ते पात्र पाण्यात सोडले. त्यानंतर इस्लामची कहाणी ती सगळ्यांना सांगू लागली. पेशावरच्या व इस्लामाबादच्या पेपरातही तिची भाषणे येत होती. स्वात खोऱ्यातील काही शाळांतही तालिबान्यांनी बंद पाडल्या, दुकाने फोडली, मालकांना ठार मारले. बेनझीर भुत्तोंनाही प्रचंड स्फोटात मारले. तिचा खून निषेध करणारी भाषणेही तिने केली. एका पत्रकाराने विचारले, तुझे आवडते पुढारी कोण? ती म्हणाली, खान अब्दुल गफार खान, बेनझीर भुट्टो आणि बराक ओबामा. ओबामा तर अमेरिकन आहे, पत्रकार म्हणाला. ती म्हणाली, म्हणून काय झाले? तो गरिबीतून शिकून पुढे आला आहे. त्याचे वडील मुस्लिम होते. तो अमेरिकेचा राष्ट्रपती झाला. हे मोठेच काम होय. त्यामुळे तालिबानी वडिलांबरोबर भांडायला लागले. वडील तिच्या आईला म्हणाले, मी मलालाला भाषणे करायला उत्तेजन दिले हे चुकले का? आई म्हणाली, ती काय वाईट करते? चोरी करत नाही, मारामारी करत नाही. मुलींनी शिकायला पाहिजे एवढेच तर ती म्हणते. आपण भिवू नये. भोवतालची सर्वत्र चकमकी झडायच्या. प्राणघातक हल्ले व्हायचे. तिची भाषणे चालू होती. वृत्तपत्रात मुलाखती येत होत्या. स्वात खोऱ्यात तालिबान मुक्तपणे मुक्त केले झाले असे जाहीर झाले. शाळेचे व घरांचेही तालिबान लष्कराने उकिरडे केले होते. शाळा, दुकाने, घरे यांच्याबद्दल हल्ले चालूच होते. 2012च्या ऑक्टोबर महिन्यात मलालाची प्रथम सत्र परीक्षा सुरू झाली. ती कसून अभ्यासाला लागली. 8 ऑक्टोबरला पाकिस्तान स्टडीज या विषयावर पेपर होता. अभ्यास चांगला झाल्यामुळे तिने सगळे प्रश्न छान सोडवले. सर्व मैत्रिणी हसत खेळत बसमध्ये बसून पॉपकॉर्न खाल्लं. बस एका वळणावर पुढे जाताना एकदम समोर दोन तरुण थांबले. काला बुरखा असलेले एक बंदूकधारी बसमध्ये चढला. त्याने विचारलं, मलाला कोण आहे? सगळ्या जणी घाबरल्या. मलालाने पुढे होऊन म्हटले, मी मलाला. त्याने लगेच गोळी झाडली. थोडी हुकल्याने गोळी डाव्या कानाच्या आतून गेली. सगळ्यांनी एकच गलका ओरड केला, आरडाओरड केला. बस ड्रायव्हरने बस वळवून लगेच दवाखान्यात नेली. तेव्हा ती बेशुद्धच होती. ती शुद्धीवर आली तेव्हा खाटेवर झोपलेली होती. नाक तोंडात नळ्या घातलेल्या होत्या. कानाजवळ खूप ठणका लागला होता. त्यावर लहानशी शस्त्रक्रियासुद्धा झाली होती. मेंदूच्या कवटीचा एक तुकडा काढून पोट फाडून त्यात ठेवण्यात आला होता. गोळीतील 1-2 छरे 5 तास ऑपरेशन करून काढले. पेशावरहूनही दोन डॉक्टर आले होते. त्यांनी पुढील इलाज परदेशात करण्याचा सल्ला दिला. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल कयानी स्वतः इस्पितळात जाऊन डॉक्टर व वडिलांशी बोलले. परदेशात न्यायला हरकत नाही, पण अमेरिका नको. इंग्लंडमध्ये हरकत नाही. सौदी अरेबियाने त्यांचे विमान पाठवले. त्यातच इस्पितळाची सुविधा होती. सोबत पालक हवे होते, पण आई, धाकटा भाऊ याच्या जीवाला धोका म्हणून वडील थांबले. डॉक्टर फिओनाबाई या ट्रान्झिट पालक म्हणून झाल्या. तिला बर्मिंगहॅम हॉस्पिटलात नेण्यात आले. तेथे सर्व उपचार केले. तोपर्यंत तिचे आई-बाबाही आले. नोबेल पारितोषिकाची घोषणा झाली. संयुक्त राष्ट्रसंघाचे सरचिटणीस बान की मून भेटून गेले. मलालाला युनोत भाषण करण्यासाठी आमंत्रण दिले. दिनांक 22 जुलै 2013 रोजी मलालाच्या 16व्या जन्मदिनी न्यूयॉर्क येथे युनोत भाषण झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या वर्षी स्वराज्य स्थापन केले. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. छत्रपती संभाजीराजांनी 14व्या वर्षी 2 संस्कृत ग्रंथ लिहिले. त्याप्रमाणे मलालानेही मलाला फंड निर्माण करून सर्व मुलींच्या शिक्षणासाठी, त्यांची हिंमत वाढविण्यासाठी, त्यांचे जीवन बदलण्यासाठी कार्य सुरू केले आहे. युनोच्या भाषणात त्या म्हणाल्या, एक मूल, एक शिक्षक, एक शाळा, एक विद्यार्थी हे सुद्धा जग बदलू शकतात.
जगात शांतता नांदावी, कुणी उपाशी राहू नये, प्रत्येक मुलामुलीला शिक्षण घेता यावे. चला, आपण पुस्तक उचलूया, लेखणी हातात घेऊया, तिचं आपली शस्त्रे होत. आपण जग बदलूया, चांगले सुंदर नवे जग निर्माण करूया. सगळे मिळून शिक्षणाची पताका उंच फडकवूयात, राष्ट्राचे भविष्य घडवूयात, असे म्हणून मलालाने आपण आपले भाषण पूर्ण केले. धन्यवाद.